नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज अर्थसंकल्प पार पडला. तर या अर्थसंकल्प हा जो आहे तो अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज वाचला. तर या अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी शेतकऱ्यांसाठी काय घोषणा केली ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत महा पहा, थोडक्यात आणि सविस्तर पा सांगणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यासाठी तीन लाख रुपये क्रेडिट कार्डद्वारे दिले जाणारे जे कर्ज होते ते आता पाच लाख रुपयावरती नेण्यात आलेले आहे. आणि शेतकऱ्यांसाठी विशेष म्हणजे जे तूर, उडीद, मसूर या डाळीसाठी जे आहे ते आता प्रोत्साहन करून त्याची अंमलबजावणी आहे ते करण्यात येणार आहे आणि त्यासाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अपेक्षा होती की कर्जमाफी संदर्भात काही घोषणा होईल, तर कर्जमाफी संदर्भात काही घोषणा झालेली नाही. आणि पी एम किसान हप्त्यासंदर्भात काहीतरी तरतूद वाढीव केली जाईल अशी अपेक्षा होती, तेही काही नाही. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा जो हमी भाव जो आहे तो त्याच्या आतमध्ये जे खरेदी केली जात आहे त्यासाठी काही तरतूद केली जाईल, तर त्याविषयी काही माहिती देण्यात आलेली नाही आणि त्याविषयी काही तरतुदी केलेली नाही. आणि शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे कांद्याचे जे निर्यात शुल्क जे आहे ते वीस टक्के तेही रद्दबाबत आणि कांद्याचे जे भाव पडलेले आहे त्यासाठी काही तरतूद करण्यात आलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर काही तरतूद शेतकऱ्यांसाठी करण्यात आली तर आपण सविस्तर माहिती घेऊन शेतकऱ्यापर्यंत पोहोचू. पण आजच्या ज्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी विशेष म्हणजे काहीही शेतकऱ्यासाठी घोषणा करण्यात आली नाही. एक करण्यात आली ती म्हणजे शेतकऱ्यांसाठी तीन लाखाहून पाच लाख रुपये वरती जे विनातारण कर्ज देण्यात येणार आहे, म्हणजे किसान क्रेडिट कार्डद्वारे, तर त्यासाठी पाच लाख रुपये करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अर्थसंकल्पाविषयी माहिती देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बदल बनवला. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.